नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. गेवराई येथील गायरान जमीन कसून उपजीविका भागवणारे लोकांच्या जमिनीतून भूमाफियांनी मुरुम चोरून खोदकाम केल्यामुळे गायरान जमिनीमध्ये शेती करणे कठीण झाले आहे. Secular Republican Federation of India सामाजिक संघटनेच्या वतीने डॉक्टर दीपक खलारे यांच्या मार्गदर्शनाखाली आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर मौजे गेवराई गावातील गायरानातील गौण खनिजाची चोरी करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावे. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या गायरानातून मुरूम चोरणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावेत. गावातील ग्रामस्थांना धमका देणाऱ्यांवर कारवाई करावी व इतर मागण्यांसाठी मौजे गेवराई येथील ग्रामस्थांनी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडियाच्या नेतृत्वाखाली आज शुक्रवारी दिनांक 17 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मौजे गेवराई गावातील गट क्रमांक 15मधील गायरान जमिनीवर या गावातील अनुसूचित जाती जमातीचे लोक पोट भरतात, परंतु काही भूमाफियांनी गायरान जमिनीवरून मुरूम व गौण खनिजांची चोरी सर्रास सुरू केली आहे. मज्जाव करणाऱ्या ग्रामस्थांना भूमाफियाकडून धमक्या दिल्या जातात. गेवराई गावातील सरकारी गायनातून गौण खनिजाची चोरी करणाऱ्यांवर तात्काळ गुन्हे दाखल करावेत. अनुसूचित जाती जमातीच्या लोकांना धमकी देणाऱ्यांवर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हे दाखल करावेत. गौण खनिजाची भरपाई आरोपींकडून तत्काळ वसूल करावी. गायरानधारकांना धमक्या देणाऱ्या लोकांना त्वरित अटक करावी आदी मागण्यांसाठी सेक्युलर रिपब्लिकन फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष doctor Deepak Khillare, Kishor Sasane, advocate Shirish Kamble, advocate Pravin Kamble, Prakash Gaikwad यांच्या नेतृत्वाखाली प्रमोद थोरात, अशोक गायकवाड, मायाबाई केदारे, शशिकलाबाई थोरात, चंद्रकलाबाई केदारे व इतर ग्रामस्थांनी आज शुक्रवारपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. मागण्या मान्य झाल्याशिवाय उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा डॉक्टर दीपक खल्लारे यांनी दिला आहे.
फेडरेशन ऑफ इंडिया या सामाजिक संघटनेच्या वतीने अध्यक्ष गायकवाड आणि प्रदेश उपाध्यक्ष प्रमोद थोरात यांच्या नेतृत्वाखाली.
पैठण रोड, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये गट क्रमांक जी गायरान आहे, त्या गायरान जमिनीमध्ये तिथले जे महार, बौद्ध, SC, ST, OBCचे जे लोक आहेत ते ते गायरान जमीन जवळजवळ 40 ते 50 वर्षापासून मागील कसून खात आहेत. त्यातील काहींचे सातबारे झालेले आहेत, काहींकडे पावते आहेत, काहींचे सातबाऱ्यासाठी प्रयत्न करतात. परंतु त्या भागामध्ये, त्या गावातील आणि त्या गावाच्या परिसरातील जे भूमाफिया आहेत, ज्यांच्याकडे JCB आहेत, डंपर आहेत, ट्रॅक्टर आहेत आणि ते जे सरकारी ही जी गायरान जमीन आहे त्यातील गौण खनिजांचा उपसा करून ते तिथे सर्रासपणे त्याची विक्री करतात. त्यांच्या मोठमोठ्या बिल्डिंगा, 50-50 लाखाच्या गाडीत ते फिरायला लागलेले आहेत. आणि महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सरकारी गायरान जमीन, जे भूमिहीन SC STचे लोक आहेत, OBCचे लोक आहेत, त्यांना ते कसून खाण्यासाठी द्यावी म्हणून जे त्यांचं आजीवन त्यांनी मरेपर्यंत त्यांनी तो संघर्ष केल्यानंतर कर्मवीर भाऊराव पाटलांनी तो चालवला आणि महाराष्ट्र शासनाने मागच्या 78 ते 79च्या पिरियडला त्याचे सातबाऱ्याचे GR सुद्धा काढले आणि आजही लोक त्या गायरानासाठी लढत आहेत. परंतु एक टेक्निकल बाब अशी झालेली आहे की अजून आता हा मुद्दा कोर्टात गेलेला आहे आणि त्याच्यामुळे हे सातबारे मिळत नाहीत. परंतु याचा फायदा या भूमाफिया लोकांनी घेतलेला आहे आणि तिकडे सर्रासपणे रात्रीचा हा वाळू मुरुम उपसा करून त्यानंतर त्याच्यातील जे गौण खनिज आहेत त्यांचा उपसा करून हे विकत आहेत आणि ते मालामाल होत आहेत. आणि या ठिकाणी बऱ्याच लोकांनी संबंधित चिकलठाणा पोलीस स्टेशनला तक्रारी सुद्धा दिलेल्या आहेत. तर तिथलेही पोलीस लोक त्यांना मुजोरी करून हाकलून लावतात, त्यांच्या तक्रारी घेत नाहीत. काही लोकांच्या थातूर मातूर तक्रारी घेतलेल्या आहेत. तर मला या ठिकाणी या आंदोलनाच्या माध्यमातून आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सांगायचं आहे की जे गौण खनिजांचा उपसा केल्याच्या नंतर सरकारी जमिनीमधून जे गुन्हे दाखल होतात ते गुन्हे दाखल झाले पाहिजेत. तिथला जो चिकलठाण्याचा PI जो कोणी कर्मचारी आहे त्या सन्मानित बांधवाने त्या भागामध्ये तुमच्याकडे तक्रारी आल्याच्या नंतर तो सर्वे करायला पाहिजे, त्याचा तपास करायला पाहिजे. त्या भागामध्ये कोणकोणते भूमाफिया आहेत, कोणकोणते मुरुम विक्री करणारे लोक आहेत, तिथले खनिज काढणारे लोक आहेत, त्यांचे संसाधन जप्त केले पाहिजेत, त्यांच्यावर अॅट्रॉसिटीच्या अंतर्गत गुन्हे दाखल केले पाहिजेत. परवाच्या 2-4 दिवसापूर्वीच्या एक घटना आहे की ST समाजाची बाई भिल्ल समाजाच्या बाईने तक्रार दिलेली आहे आणि ती तक्रार येऊन सुद्धा तिथे अर्ध जो तिथे गायरान आहे, अर्ध वावर तिथे उपसून नेलेलं आहे. ती तक्रार येऊन सुद्धा तिथल्या PIने तिथे अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल का नाही केला? त्या भागातील ते सगळे संसाधन, डंपर असतील, जेसीबी असतील, ट्रॅक्टर असतील, हायवा असतील, ते जप्त का नाही केले? हा आमचा या ठिकाणी आम्ही तो प्रश्न इथं उपस्थित करणार आहोत आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सांगणार आहोत की याच्यामध्ये आपण भूमिका घ्या आणि हा जो समाज आहे, हा जो भूमिहीन समाज आहे, ज्याला कुठेही काही अर्थसहाय्य नाहीये, ज्याला पोट भरण्याला मुश्किल आहे, या समाजाला तुम्ही पंचनामे करा आणि यांना सातबारे देण्यासाठी प्रयत्न करा. या भूमाफियांना चोरांसाठी हे क्षेत्र ठेवू नका, याच्यात तुम्ही भूमिका घ्या. या ठिकाणी आम्ही भूमिका घ्यावी लागणार आहे हे आम्ही त्यांना पटवून देणार आहोत. आणि जर प्रशासनाने आमची भूमिका, आमची जर दखल घेतली नाही तर आम्ही या ठिकाणी हे जे लोक आलेले आहेत यांचं जे गायरान आहे हे गायरान निम्मा अर्ध त्यांनी या भूमाफियांनी कोरून नेलेलं आहे. आता जे काय उरलेलं क्षेत्र आहे ते यांच्या नावे झालं पाहिजे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी याच्यामध्ये या भूमिहीन लोकांना, दलित, मुस्लिम, अल्पसंख्याक, ओबीसी लोकांना आधार दिला पाहिजे. काहीतरी ठोस भूमिका मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी घेतली पाहिजे त्यांच्या त्यांच्या स्पेशल अधिकारामध्ये. ही आमची त्यांना विनंती राहणार आहे. का? कारण यांना आता कोणी वाली उरलेला नाही आणि हे सगळे संसाधनहीन लोक जे उद्ध्वस्त झालेले लोक आहेत, जर हे असाही यांनी विचार केलेला आहे की आपण तसेही उपाशी मारणार आहोत आणि तसंही दारिद्र्यात जगणार आहोत, तर आपण मान्य जिल्हाधिकारी साहेबाच्या दालनात आणि त्यांच्या कार्यालयासमोर मरू, अशी यांची भूमिका आहे. या ठिकाणी 5 ते 7 लोक इथे उपोषणाला बसणार आहेत. काही लोक पोहोचत आहेत, त्यांची भूमिका स्पष्ट झाल्यावर आम्ही तो निश्चित आकडा देऊ. आणि बाकी इतर जे सगळे गायरानधारक लोक आहेत, काही वयस्कर लोक आहेत, काही आजारी लोक आहेत, त्यांना आम्ही सध्या उपोषणाला काही बसवलं नाही, कारण आम्ही आता सध्या भूमिका मांडणार आहोत. आणि साहेबांनी, माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जर आम्हाला सहकार्य केलं, आमची दखल घेतली, आम्हाला आधार दिला, तर आम्ही त्या उपोषणाची पुढची भूमिका ठरवू.